काणकोण राष्ट्रीय महामार्गाच्या दिशाफलकावर लिहिलेल्या गावाच्या नावामध्ये घो ना। जाल्यानं संभ्रम निर्माण होतोय दिशाफलकावरील चुका त्वरित दुरुस्त करण्याची मागणी होत आहे हे माडी तळप हे माडी तळप केला म्हणजे सगळे कडेन बोर्डाचीं नांवां चुकयलीं आसात नोट केला गेल्याच काणकोण तालुक्याच्या हो चार मार्ग आणि जो रोड गेला हो पालोलेम बिचार गेला आसा आणि पालोलेम बीच जो आता तो फेमस बीच इन द वल्ड असा आणि फेमस बीच आशिल्ल्यान हा देशी आणि विदेशी पर्यटक जे आसात ते भरपूर येतात आणि जवळ जवळ पंधरा किलोमीटर गोवा अँड कर्नाटका बॉर्डर जी आता पोळे म्हणतात ती थं पोळे बीच असा पूर्ण तो तसं वडस फेमस नाशिल्ल्या कारणान लोक सगळे पाळोळ्या बिचार योपूक पसंत करतात आता तुम्ही पळोवपाक शकतात की पाळोळे समज ताट बरला आणि सकल कोले बीच बरला आणि पाळोच रोड दाखल्या कारणान हा मोठा घोळ झाला व घोळ झालो जे आमचा कोर्लेन हायवे झालो तेना हायवे जातरी हे बोर्ड ला आणि हे बोर्डाचे कॉन्ट्रेक्ट भायल्या लोकांना दिल्या कारणात गावची नावं खरी नष्ट लागली खुबशे कडेन त्यांनी नावांची वाट लायल्या पोर्तुगाल अशी ती पोर्तुगाल गेला माती असे ते हाडुतळप केला आणि खूपशे गावची नवं वेगळी वेगळी ला, लावल्यान गावच्या लोकांनी नाराजी व्यक्त केल्या कारण जशी जशी आम्ही मुखार वतात जस जसं प्रोग्रेस होता तशी तशी गावची नावं लागला का किती अशा लोकांनी प्रश्न केला त्याच त्याचबरोबर कॉन्सन कडे लोक मागतात जी नवं रॉंग लायल्यात ती सारखी कर करची कारण आमच्या काणकोणची नवं बदलप अधिकार आम्ही अजून कोणाक इल ना आणि ती बदलची नाही असं बी लोकांनी डिमांड केला इन गोवा खाती विशांत प्रभू गावकर काणकोण